शेतकऱ्यांकडे बॅंकांची हजारो कोटींची थकबाकी;15 महिन्यात राज्यात 3918 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. दुष्काळ, शेतमालाला रास्त भाव नाही, दुधाचे दर पडलेले, सर्व शेतकऱ्यांना दुष्काळ, अवकाळीची मदत नाही, पीक विमा नाही अशा अडचणींमुळे बँकांचे कर्ज फेडणे कठीण झाले आहे. एकट्या सोलापूर जिल्ह्यातील साधारणतः 1 लाख शेतकऱ्यांकडे जिल्हा मध्यवर्ती बँक, राष्ट्रीयकृत व व्यापारी बँकांसह अन्य बँकांची शेती कर्जाची थकबाकी 2693 कोटी असून या थकबाकीमुळे शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळत नसल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा कागदावरच असल्याची स्थिती आहे. त्याचे कारण म्हणजे 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2023 या वर्षात राज्यातील तब्बल 2851 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. तर चालू वर्षात 1 जानेवारी ते 31 मे 2024 या काळात तब्बल 1067 शेतकऱ्यांनी जगाचा निरोप घेतला आहे. त्यात सोलापूर जिल्ह्यातील 31 शेतकऱ्यांचा समावेश आहे. आता शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची अपेक्षा असून राज्य सरकार अधिवेशनात याचा निर्णय घेईल अशी कोट्यावधी शेतकऱ्यांना आशा आहे. मुलांचे शिक्षण, कुटुंबाचा उदरनिर्वाह, मुलीचा विवाह अशा बाबी हाताळताना दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी अशा नैसर्गिक संकटांमुळे बळीराजाला डोक्यावरील बँकांचे कर्ज फेडणे कठीण झाल्याचीही वस्तुस्थिती आहे.